संस्कारात सुरक्षा आहे. तुम्ही सप्तशती वाचताना 11 अलंकार भगवतीला समर्पित करता, त्यामधला महत्त्वाचा अलंकार कंकण आहे. साऱ्या धाडशी भगिनी इथे बसलेल्या कंकण वापरतात. त्या कंकणामुळं त्या देहामध्ये एक आदिमाया शक्तीची ऊर्जा संचार करत असते. आणि उदाहरण वेगळ्या भाषेत द्यायचं झालं, ज्यावेळी आमच्या ग्रामीण भारतामध्ये भगिनी कधीतरी भांडण करतात त्यावेळी काय करतात? करकचून कंकण मागे घेतात, केस विदारतात. तिथे एखादा पुरुष आला तो बघून पळूनच जातो, तो थांबतच नाही, नको इथे थांबायला. परंतु आमचं म्हणणं आहे, त्या कंकणात जी शक्ती आहे ती भांडण्यासाठी वापरू नका, ती भांडण्यासाठी वापरू नका, ती स्वतःच्या संरक्षणासाठी आणि संस्कृती जोपासण्यासाठी वापरा. हे कळकळीचं आवाहन आपणाला या 11 अलंकारातून जिजाऊ मातेंना सांगितलेलं आहे. एकटं कंकण जर तुमचं संरक्षण करतंय आणि सरकार सांगतंय किंवा पोलीस सांगतात भगिनी सुरक्षित नाही, आमच्या भगिनी सुरक्षित आहे कंकण हातात घातलं तर. हे सगळ्यांना सांगा, संरक्षण खात्याला, कोणाची हिंमत नाही वरती डोळावर करून बघण्याची. एवढं सामर्थ्य सप्तशती ग्रंथात जिजाऊ साहेबांच्या आशीर्वादानं ही सारे 11 अलंकार भगिनींना आदान प्रदान त्यांनी केलेले आहे. आणि मधल्या काळात याच सिंदखेड राजा इथे आमचे अयोध्येचे कोषाध्यक्ष गोविंदगिरी महाराजांनी एका ग्रंथाचं तिथे प्रकाशन केलं, शिवप्रताप म्हणून. 700 श्लोकी सप्तशती शिवाजीराजांच्या मातोश्रींवर लिहिले. आणि तो ग्रंथ ज्यावेळी तुम्ही वाचाल तर अंगावरचे केस उभे राहतील, डोक्याचे केस उभे राहतील. एवढी सामर्थ्यशाली भाषा त्या ग्रंथात आयोजकांनी वापरलेली आहे. आणि एवढी सामर्थ्य ऊर्जा देणारी भाषा ज्यावेळी आपण पठणात आचरणात आणतो त्यावेळी आपली ऊर्जा वाढते, आत्मविश्वास वाढतो. म्हणून या लेखनामध्ये ही जी जादू आहे ऊर्जेची, तोही ग्रंथ आपण यथावकाश त्यांच्या परवानगीनं प्रकाशित करू, आपणच छापू आणि आमच्या साऱ्या माता भगिनींपर्यंत तो निश्चितपणे पोचू, हे कळकळीचं आवाहन त्या निमित्तानं आपणाला त्या ठिकाणी जायचं आहे. अशा अनेक बाबी. सिंदखेड राजाबद्दल किती बोललं तेवढं थोडं आहे. त्यांचे पिताश्री लखोजीराव जाधव हे एक महापुरुष, मराठवाड्यात विदर्भामध्ये अत्यंत लोकप्रिय, बहुआयामी, शिवाजी राजांचे आजोबा, असे कितीतरी जीवनादर्श त्याचे पैलू त्यांनी पाडलेले आहेत. त्यावर किती बोलणार तेवढं थोडं आहे. म्हणून आपण निदान पुढील पिढ्यांसाठी, नव्या पिढीचं भारतीय संस्कृतीचं रक्षण करण्यासाठी अशा ठिकाणी आपण अवश्य भेट द्यावी आणि तो जीवनादर्श आचरणात आणण्याचा आपण कृपया प्रयत्न करावा. हे कळकळीचं आवाहन तुम्ही भगिनींनी नव्या पिढ्यांना द्या. तुम्हाला हे माहीत आहे, नव्या पिढ्यांना कोण सांगेल? शाळेत तर काही शिकवलं जात नाही. पूर्वी फार तर फार चौथी पाचवीच्या ग्रंथामध्ये, पुस्तकांमध्ये जिजाऊ कोण होत्या, छत्रपती कोण होते, एवढंच फक्त होतं. आमचं शिक्षण खात्याला तुमचं सुद्धा एक कळकळीचं पत्र गेलं पाहिजे. केवळ छत्रपती जिजाऊ माता चौथी पाचवीच्या अभ्यासात देऊन चालणार नाही. ज्यांना उच्च शिक्षण घ्यायचं आहे, IAS, IPS, PhD, त्यांना सुद्धा त्याच्या सिलेबस ज्याला आपण म्हणू, त्याचा जो कर्तृत्वाचा क्रम आपण म्हणू, तो क्रम सुद्धा शिक्षण खात्यानं त्या स्तरापर्यंत पोचवावा. हे पत्र आपण कृपया सर्वांनी शिक्षण खात्याला द्यावं, शिक्षण मंडळाला द्यावं, शिक्षण खात्याला द्यावं. तेव्हा कुठेतरी या भारतात ही संस्कृती रोमारोमात, कणाकणात, गावागावात, घराघरात आणि मनामनात ती पोचू शकेल. म्हणून आपणाला एवढं फक्त ग्राम अभियानातून हे चालणार नाही, तर जगामध्ये खूप प्रश्न आहेत, देशामध्ये खूप प्रश्न आहेत, गावागावांमध्ये प्रश्न आहेत. या प्रश्नांची उकल निश्चितपणे या सामर्थ्यशाली व्यक्तिमत्वातून आपणाला तो जीवनादर्शापर्यंत पोचवण्याला एक निश्चितपणे आपणाला एक पर्वणी राहील, यात दुमत नाही.